वरच रंगाचं काढून द्यावं.
मला वाटलं डोळ्यात मारणार म्हणा भाऊ, डोळ्यात मारायचं नाही म्हणा.
रंगपंच
काय लागा फसवलंय लागा, असला बायकोचा खेळ.
हेच पैसे होते.
पैसे धरा की तुमचं, मी बी आलोय पळतो. चांगली केली माझा प्रँक जोरात केला आणि कॅमेरा चालू करायला सांगितलं तिकडे.
कसं दिसत तुम्ही? कसं दिसत ते?
असा दिसतोय बघा.
जावा जावा जावा, हे तर थोडं राहिलं.
आता कवर यायचं मी चालू आहे कार्यक्रमाला.
काय उलट माझ्या रंगपंचमी खेळ.
आधी भरले तोंडाला भरवायला काय का बघू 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 कसं लावलं. थांब की, थांब थांब, मी बी भरतो तुला. काय वाटलं तुला? असे असे रंग मला सांगायचं तरी व्हिडिओ चालू केला आहे की काय
काय सांगा. आता यांना विचारलं, म्हणलं कधी यायचं, तर मला काय म्हणलं रात होईल यायला. मग म्हणलं आताच आपलं रंगवून घ्या.
नाही. खरंच आता गेलो म्हणजे टाइम लागत ना, कार्यक्रम आहे, रात्र होईल. मला सांगितलं असतं व्हिडिओ चालू करायची तर मी तयारी केली असती जरा काहीतरी ओव्हर ॲक्शन. <laughs> गुपित घाला केला, गुपित घाला केला माझ्या संग.
त्यात काय मग माझ्या वाटलं मग सरप्राईज.
तर मग मंडळी तुम्हा सगळ्यांना रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
रंग खेळा, सुखरंग खेळा, पाण्याचा रंग खेळू नका. दुष्काळ आहे आता आमच्या भागामध्ये, इकडे एकदम पाण्याचा भाग कमी असल्यामुळं माणसाच्या प्यायच्या पाण्याची पंचायत उठलेली आहे.
मे बी थोडाच टिपका वाचला आणि मग लागला.
हा तर मग असं काही लय जास्त पाणी वगैरे नाश करू नका, कारण जल हे जीवन आहे, म्हणून पाण्याची लय नासाडी करू नका.
जीवन आहे.
आहे की नाही? बरोबर आहे का? काय चुकीचं आहे का?
हम्म बरोबर.
नाही. रंग खेळा, कोरडे रंग खेळा, रंग हा प्रेमाचा. आणि बायकोनं रंगपंचमी केली, ध्यानी म्हणी बी नव्हती माझ्या, मला नादी लावलंय. आधी म्हणजे घरात आहे काम आहे, इकडं काम आहे तुमच्याकडं, ती काढून द्या मला, तिकडं आतमध्ये लावलंय आणि मॅच आणलेला पोरांना माझ्याच लावलाय तोंडाला.
तुम्हीच आणल्या ना रंग.
आता लावलेलं पूजा रंगपंचमी
धरावे पैसे नाही म्हणलं द्यायचे तर कुणा.
असं केलाय शॉक. काय करायचं मी बी लावलं, मग मला रंगच नव्हता, मी लावली पावडर,
सूर्या
किती लावली पावडर.
मग तोंड द्यायचंय मग तुम्हाला आता तोंड द्यायचं.
हा नाही ना, आता इरबळ असाच बायकोन लावलेला रंग प्रेमाचा असतो ना, असाच इरबळ मिरवणार हे का बायकोन रंग लावला आहे, बायकोन रंग लावला आहे, कसं वाटतंय सांगा. मग चला मंडळी तुम्ही पण रंगपंचमी करा. फरशीचं वाटोळ केलं खाली, हे निघत नाही की का कलर, हे निघतोय निघतोय निघतोय.
सर सर बाजूला घे पिस्तूल.